आज या ठिकाणी माऊली नंतर समाधी नाही, तुकोबारानंतर वैकुंठ गमन नाही, शिवरायानंतर छत्रपती नाही, या पसायदान या सेवा संकल्पातून गोवर्धनजी दराडे सरांच्या संकल्पनेतून, कारण देव हा दगडात नसतो, देव हा माणसात असतो. पाहिलं तर त्यांनी आज मुलामध्ये देव बघितलेला आहे आणि ठरवलं तर आज या मुलातून एक चांगल्या प्रकारचं एक महात्मा तयार होऊ शकतो, गर्दे गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे. कारण कलेक्टर हा जन्मताच कलेक्टर नसतो, तर तो एक आईच्या रूपामध्ये एक हृदयातून जन्म घेणारा आणि त्याच्यावर तुमच्यासारख्या गोवर्धन सरांसारखे एक मार्गदर्शन लाभणारे या ठिकाणी लाभलेले आहेत. तर या निमित्ताने मी कैलासवासी बाबुरावजी बाळाजी सातपुते व मालनबाई बाबुरावजी सातपुते यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी नारायणरावजी सातपुते आणि त्यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी सर्व त्यांचा सातपुते परिवारांना आम्ही त्यांच्या सातपुते परिवाराचे एक घटक म्हणून या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो. कारण संकल्पनेतूनच अशा गोष्टी घडत असतात. हे खूप मोठं चांगलं कार्य या ठिकाणी या अनाथाच्या सिंधुताई सपकाळनी एक खूप मोठं या चळवळ निर्माण केलेली, त्या चळवळीला पुढे घेऊन जाण्याचं काम गोवर्धनजी दराडे सरांनी या संकल्पनेतून केलेलं आहे. तसेच सर्व पाहुणे मंडळी, अंगदरावजी काकडे श्री श्री रविशंकरचं कार्य करतात, त्यांनी पण या ठिकाणी दोन शब्द बोलण्याचं काम करावं. ठीक आहे, धन्यवाद.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आता 2 दिवसापूर्वी गुरुपौर्णिमा झालेली आहे आणि खरोखर आज आपल्या या ढेकणमोहा येथील पसायदान सेवा प्रकल्प आणि या पसायदान सेवा प्रकल्पाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय गुरुवर्य गोवर्धन दराडे साहेब, खरोखर यांचं कार्य एवढं मोठं आहे, महान आहे. आणि आम्ही ज्या बी ठिकाणी प्रवचन करायला जात असतो त्या ठिकाणी आम्ही सर्व देवधर्माचं सर्व ग्रंथातून आपण सांगत असतो, परंतु त्याच्या व्यतिरिक्त आपण समाजामध्ये जे दीन, दलित, अनाथ जी कोणी असतात आणि त्यांना खरोखर अन्नाची किंवा तुमचं शालेय साहित्य असेल, त्याची जी गरज आहे, आपण ती गरज जर पुरवली तर ते खूप मोठं पुण्य मी समजतो. आणि त्या अनुषंगाने आज या ठिकाणी आपले नारायण बापू सातपुते यांनी खरोखर एक चांगला त्यांच्या मनामध्ये उपक्रम आला आणि त्यांनी आज त्यांच्या आईवडिलांच्या पुण्यस्मरणानिमित्त जे की आज या ठिकाणी 80 मुलं मुली अनाथ आहेत आणि या अनाथ मुलांसाठी आज एक दिवसाचं अन्नदान आणि त्यांना शालेय साहित्य, जे वही, पुस्तक, काय पेन जी असेल ते त्यांनी द्यायचं ठरवलं. खरोखर मी नारायण बापू यांचं अभिनंदन करतो. खरोखर असं प्रत्येकानं ठरवलं पाहिजे की आपण आपल्या आईवडिलाच्या पुण्यस्मरणानिमित्त किंवा आपला वाढदिवस असेल, आपला एखादा चांगला कार्यक्रम असेल, या कार्यक्रमातून आपण या अनाथ मुलांसाठी आपण काही ना काही अन्नदान किंवा शालेय साहित्य आपण जर वाटप केलं तर त्या विद्यार्थ्यांना त्यांना शाळेमध्ये त्याचा उपयोग होईल आणि तेही मोठे या भारताचे नागरिक, आता सांगितल्याप्रमाणे, महाराजांना सांगितल्याप्रमाणे तुम्ही म्हणतात तसं कुठल्या ना कुठल्या मोठ्या पदावर जातील किंवा कोणी मोठा महाराज होईल, कोणी एखादा चांगला जवान होईल, एखादा अधिकारी होईल, असे अनेक या छोट्या छोट्या बालकातून होऊ शकतात. आणि खरोखर दुसरी गोष्ट मला सांगायची की हे जी अनाथ मुलं आहेत, खरोखर यांच्या मनामध्ये कुठलाही द्वेष किंवा कुठला मत्सर, काम, क्रोध, लोभ या फुलांच्या मनामध्ये काही नसतो. हे फुलं एक कमळाची उमलती फुलं आहेत आणि आपण त्यांची आज या अन्नदानाच्या माध्यमातून आपण त्यांना एक त्यांचं अन्नदानाच्या माध्यमातून आपण तुम्ही सेवा करताय त्यांची, खरोखर हेही तुमचं खूप मोठं पुण्य आहे.
खरोखर बोलायसारखं भरपूर आहे, परंतु मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. आणि असंच बापूंच्या हातून अशीच सेवा घडावी. आणि या ठिकाणी आपले आदरणीय हबप शिवाजी महाराज गडदे यांनी प्रवचन केलं, त्यांचंही मी अभिनंदन करतो. तसेच माजलगाव सोने सराफा असोसिएशनचे भागवतरावजी गायकवाड हे या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच काकडे साहेब हे पण सोनपेठून आलेले आहेत, त्यांचं मी अभिनंदन करतो. या ठिकाणी सर पण आहेत, गांडोरे सर, त्यांचंही मी अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवितो. रामकृष्ण.